नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आम्ही आता निघालो आहोत वॉटर पार्कला. कालचा वाई मेलाचा व्हिडिओ नाही घेता आला पावसामुळे, म्हणजे जायचं न जायचं झालं, त्याच्यामुळे मग तो नाही करता आला. पाऊस खूप चालू आहे, वॉटर पार्कला जायचंसुद्धा खूप लेट ठरलेलं आहे. ही आली आमची वैष्णवी. वैष्णवी कुठे गेली? साईडला गेली.
तिकडे वैष्णवी.
तर आम्ही आता निघालो आहोत वाई येथीलच वॉटर पार्कमध्ये, नवीनच झालेलं आहे मधुरा गार्डन, तर तिथे आम्ही निघालो आहोत. आणि चला आपण बघूयात आता वॉटर पार्क कसं आहे ते. तर इथे आता सगळ्यांची तयारी झालेली आहे आणि आता आम्ही निघतोच आहोत. तर चला बघूयात आपण Madhura garden, Madhura water park. खडी पाडली.
हे बरं झालं कोणच नाही, आपणच आहे. Four wheeler.
Madhura garden water park. ही आमची बबी लासी, इकडे बघ, बघा बघा आमची बबी, आमची वैष्णवी.
10% डिस्काउंट. मधुरा गार्डनच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
हुशार. आपल्याला या प्रकारचं तिकीट मिळतं. तर आता आमचा बंटी थोडासा फ्री झालेला आहे <laughs> आणि त्याने आता तिकीट घेतलेली आहे. तर चला आम्ही आता निघालो आहोत वॉटर पार्कमध्ये, आतमध्ये एंट्री करतो आणि बघूयात आपण छानसं हे मधुरा गार्डन वॉटर पार्क कशा पद्धतीत आहे ते. आणि चला बघूयात मग कसं काय आहे ते वॉटर पार्क आता. तर हे आहे सुंदर असं मधुरा गार्डन वॉटर पार्क आणि खूप सुंदर आहे, नवीनच झालेलं आहे, म्हणजे आत्ता आत्ताच चालू झालेलं आहे. आणि इथे बघा चैतन्याने आत्ताच नाचायला सुरुवात केली. म्हणजे इथे साऊंड सिस्टीम वगैरे आहे आणि खूप छान गाणी लावतात, मग खूप छान वाटतं असं, म्हणजे ज्यावेळेस आपण स्विमिंगमध्ये असतो ना त्यावेळेस डान्स करताना. आणि चला आता आपण पण जाऊयात आणि आपण एन्जॉय करूया. तर इथे मुली निघाल्या आहेत पुढे, हे बघा. तर <laughs> त्यांनीसुद्धा इथूनच सुरुवात केली नाचायला, खूप खुश आहेत आणि खूप आता मज्जा करणार आहेत. तर खरं तर मजाच करायला आलो आहोत नाही का. तर बघा हे सुंदर असं हे वॉटर पार्क आहे, एकदम छोटंसं आहे पण खूप छान आहे. हळूहळू डेव्हलप होतं आणि परत नंतर थोड्या दिवसांनी पाहिलं तर अजून काही वेगळं असेल याच्यामध्ये. तर <laughs> वैष्णवी पण नाचते, खूप खुश आहेत मुलं. तर चला आपण आता एन्जॉय करूया.
आधी मीही थोडंसं व्हिडिओ वगैरे घेतले आणि फोटोज वगैरे काढले आणि त्यानंतर मग मी पण पाण्यामध्ये उतरले. मग त्यानंतर काय फुल एन्जॉय, खूप धमाल केले मुलांनी, तुम्ही ते बघू शकता. खूप म्हणजे खूप छान वाटलं आणि जास्त गर्दीही नव्हती आणि नंतर मग थोड्या वेळाने गर्दी होत गेली, पण तोपर्यंत आम्ही छान मज्जा केली. खूप काही आहे इथे. छोट्या मुलांसाठी छोटी घसरगुंडी आहे, छोटं शॉवर आहे, मोठ्यांसाठी मोठं शॉवर.
मुलांची चालले धमाल मस्ती.
ये की. मस्त धमाल, खूप डान्स, मज्जा मस्ती, रेन डान्स आणि खूप म्हणजे घसरगुंडीवर सुद्धा म्हणजे खेळलेले आहेत आणि इतकी मजा केली ना, काय सांगायचं. या पोरांनी तर खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच धमाल केले आणि खरंच मंडळी खूप मजा आली. खूप सुंदर असं हे वॉटर पार्क आहे, एकदम छोटंसंच आहे, पण एवढं छान आहे ना की म्हणजे खूप छान वाटतं. तुम्ही नक्कीच एकदा भेट द्या. वाई भागातले असला तर नक्कीच एकदा या, खरंच खूप छान आहे. आणि म्हणजे 250 रुपये तिकीट आहे विदाऊट लंच, आणि जर विथ लंच हवं असेल तर 350 रुपये तिकीट आहे. अगदी आपल्या खिशाला परवडण्यासारखं आहे आणि खरंच खूप सुंदर आहे हे वॉटर पार्क. खूप छान छान अशी वेगवेगळी गाणी म्हणजे लावत होती आणि DJ sound system असल्यामुळे ना खूप छान वाटत होतं. इथे हे झालंय झिंग झिंग झिंगाट हे गाणं आहे आणि या गाण्यावर आम्ही सुंदर असा डान्स केला आहे. आधी मी आणि वैष्णवी करत होतो आणि मग आशूला बोलवून घेतलं, तर आशू पण आली आणि बघा हा सुंदर डान्स. <laughs> सिंगापूरचा सिक्वेन्स आहे हे, सी लायन आणि सी लायन मर्लिन. तर तिथे म्हणजे पाणी पडते सिंहाच्या तोंडातून आणि तिथे आम्ही हा डान्स केलेला आहे आणि खूप सारे डान्स केलेत, खूप वेगवेगळे. आणि तुम्हाला जर शॉर्ट्स व्हिडिओज पाहायचेच असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर असे आम्ही म्हणजे डान्स केलेले आहेत आणि व्हिडिओजही केलेले आहेत. तर खरंच खूप एवढी धमाल केले ना की बसच, म्हणजे उशिरा आलो पण खूप छान.
अगं थांब.
चला चालू झाला व्हिडिओ. <laughs> वा वा, <laughs> मस्त मजा.
मागे पुढे झालात.
इथे रेन डान्ससाठी सुंदर असं हे राऊंड सर्कलमध्ये केलेलं आहे. ओपनमध्येच आहे आणि खूप सुंदर, म्हणजे सगळे इथे एन्जॉय करू शकतात. तर इथे तुम्ही बघू शकता, शॉवर चालू आहे, पूर्ण शॉवर चालू आहे. आणि ते <laughs> तिथे चंद्रा या गाण्यावर आम्ही डान्स करतो. तर <laughs> खूप मजा, सगळे खूप एन्जॉय करतात आणि खूप भारी वाटलं. आता पाऊस चालू झाला आहे थोडा थोडा आणि तरीसुद्धा मुलं म्हणजे बाहेर निघायला मागेना झालेत आणि गाणी चालू असल्यामुळे ना गाणी खूप छान लावत होती. DJ system असल्यामुळे ना भारी वाटत होतं, म्हणजे असं नाचायला ह्याला. त्याच्यामुळे कोणालाच बाहेर यावंसं वाटत नव्हतं. मीही व्हिडिओ शूट करते तरी माझंही चालूच आहे, <laughs> कारण गाणं चालू झालं की असं अंगात आल्यासारखंच होतं नाही का. आणि एन्जॉय म्हटल्यावर फुल एन्जॉय झाला पाहिजे. तर अशा पद्धतीत हा एन्जॉय केलेला आहे डान्स करत करत आणि आम्हाला तर खूप भारी वाटला. तुम्हाला कसा वाटला मंडळी मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. खूप छान वाटलं, खूप मज्जा मस्ती धमाल, खूप म्हणजे खूप धमाल केली.
अशा तऱ्हेने छान फुल एन्जॉय मुलांनी केलेला आहे. पण काय झालंय की पाऊस यायला लागला आहे. पाऊस आल्यामुळे आम्हाला थांबावं लागणार आहे. पण खूप छान मजा आली. काही व्हिडिओ घेता आले, काही व्हिडिओ घेतले नाही आहेत, त्याच्यामुळे <laughs> जेवढं आहे तेवढंच. किती छान, पण खूप मजा आली. खरंच खूप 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 मजा आली आणि खूप छान वाटलं. तुम्हाला कसं वाटलं मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि जर आपल्या वाई भागातील असाल तर नक्कीच मधुरा गार्डनला भेट द्या आणि तुम्हीही या वॉटर पार्कचा आनंद घ्या. चलो.
तर मंडळी, अशा पद्धतीने आम्ही छान हा आजचा दिवस घालवलेला आहे. छान फोटोज काढलेले आहेत, व्हिडिओज काढलेले आहेत, खूप एन्जॉय केलेला आहे. फोटो व्हिडिओज करत असताना सुद्धा खूप एन्जॉय धमाल आणि खूप मस्ती केलेली आहे. आणि खरंच खूप सुंदर असं हे वॉटर पार्क आहे. बावधन रोडला जातानाच हे वॉटर पार्क लागतं, मधुरा गार्डन. मोठा हॉलही आहे प्रशस्त आणि इथेच बाजूला हे वॉटर पार्क आहे. तर खूप सुंदर आहे, स्वच्छ आणि सुंदर आहे. आणि जर वाई भागातील असाल तर नक्कीच या आणि अवश्य भेट द्या या मधुरा गार्डनला. आणि खूप रिझनेबल आहे. म्हणजे बघा ना, दोन टायमिंग आहेत, पण त्या दोन टायमिंगपैकी तुम्ही कधीही येऊ शकता. 10 ते 3चा एक टायमिंग आहे आणि 2 ते 5चा एक टायमिंग आहे, अशा पद्धतीत आहे. आणि दोन पद्धतीत तिकीट आहे. एक 250 रुपये आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला जेवण येत नाही. आणि एक 350 रुपये आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला जेवणही येऊन जातं. त्याच्यामुळे तुम्हाला म्हणजे काहीच टेन्शनची म्हणजे बाब नाही आहे. तर खूप सुंदर असं हे वॉटर पार्क आहे, अवश्य भेट द्या. आणि आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. तर चला भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मजा करत रहा. बाय.